माझे नाव आराध्या वसंत दुकानदार, इयत्ता तिसरी, जिप प्राथमिक शाळा बर्गे वस्ती, इयत्ता तिसरी. आज लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आहे. त्यानिमित्त आम्ही एक छोटंसं नाटुकलं सादर करणार आहोत. नाटुकल्याचे नाव आहे मी शेंगा खाल्ल्या नाही, मी छडी घेणार नाही. चला तर पाहूया.
लोकमान्य टिळकांच्या जीवनातील लहानपणीचा प्रसंग. शाळेतील सर्व मुले दुपारच्या सुट्टीमध्ये जेवत होती. भुईमुगाच्या शेंगा आवडीने खात होती. शेंगा खाण्यात मग्न झालेली होती. एकमेकांच्या अंगावर टरफले फेकत होती. लहानगा बाळ मात्र अभ्यासात मग्न होता. घंटा झाली, सुट्टी संपली आणि गुरुजी वर्गात आले.
गुरुजी आले, गुरुजी आले.
एक साथ नमस्ते. अरे बसा. अरे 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 अरे, कुणी हा कचरा केलाय? कुणी कुणी टरफले फेकले? सांगा लवकर. कुणीच बोलत नाही. आता मी सगळ्या वर्गाला छड्या देतो. उठ. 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 कर हात पुढे. इकडे ये. कर हात पुढे. नाही. कर. कर.
शेंगा खाल्ल्या नाही, मी छडी घेणार नाही.
चला, टरफले गोळा करा आणि कचऱ्याच्या डब्यात टाका.
लहानपणापासूनच बाळ निर्भीड स्वभावाचा होता, करारी होता आणि म्हणूनच त्यांनी अन्याय सहन केला नाही. मोठे झाल्यावर ते स्वातंत्र्यलढ्यात उतरले. आपल्या जहाल लेखणीने त्यांनी इंग्रजांना सळो की पळो केले. स्वातंत्र्यलढ्यात मोलाचे कार्य करणाऱ्या या नेत्याला कोटी कोटी प्रणाम.